नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी पुन्हा एकदा आलेलो आहे अरुण निवास मित्र मंडळ डोंबिवली पश्चिम येथे ना मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यंदाही त्यांनी आहे ना किल्ले सुवर्णदुर्ग हा killa बांधलेला आहे. म्हणजे दिवाळीनिमित्त अनेक ठिकाणी अनेक मंडळामध्ये किल्ले उभारले जातात, इथेही killa उभारलेला आहे. यंदाचं त्यांचं हे 18वं वर्ष आहे आणि खूप सुंदर अशी कलाकृती किल्ल्याची तुम्ही ते बघू शकता, कलाकृती किंवा प्रतिकृती त्यांनी इकडे साकारलेली आहे. तर आपल्या लहान मुलांसोबत परिवारासोबत नक्कीच इकडे या, व्हिजिट करा. तुळशीचं जे लग्न असतं त्या दिवसापर्यंत त्यांची इकडे ही छोटीशी कलाकृती त्यांनी सादर ठेवलेली आहे, तोपर्यंत तुम्हाला बघता येणार आहे. ॲड्रेस वगैरे तुम्हाला मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तर नक्की चेकआउट करा. आणि आपला नवीन चॅनल बोल भावा पॉडकास्ट चॅनल हे चालू झालेलं आहे. डिस्प्लेवरती तुम्हाला लोगो दिसेलच आणि नवीन चॅनलची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तुमच्या मनातील काही गोष्टी असतील, तुमच्या मनातील काही किस्से असतील आणि ते तुम्हाला माझ्या पॉडकास्ट चॅनलवरती येऊन सांगायचे असतील तर नक्कीच तुम्ही त्या चॅनलला जाऊन व्हिजिट करा. तिकडे तुम्हाला गुगल फॉर्म भेटेल, गुगल फॉर्म फिल करा, तो भरा पूर्णपणे आणि लवकरच आपण भेटू बोल भावा या पॉडकास्ट चॅनलमध्ये. आणि त्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. दादा नमस्कार. मी बघतोय दरवर्षीप्रमाणे खूप सुंदरशी कलाकृती तुम्ही किल्ल्याची सादर करतात आणि आता मी आहे अरुण निवास मित्रमंडळमध्ये उभा आणि आपलं हे 18वं वर्ष आहे.
नमस्कार.
दादा मला या किल्ल्याबद्दल थोडी माहिती सांग ना.
नक्की. नमस्कार मंडळी, मी सचिन पाटील, अरुण निवास मित्र मंडळमधून. तर जसं दादाने सांगितलं, हा आमचा 18 वर्ष आहे. गेल्या 17 वर्ष आम्ही वेगवेगळे किल्ले, दुर्ग, गड यांचा प्रतिकृती सादर करण्याचा एक प्रयत्न करत होतो. छोटीशी प्रयत्न आहे ही आमची. महाराजांसाठी जो रेस्पेक्ट आहे तो दाखवायचा आणि इतर लोकांपर्यंत आपला माहिती गडबद्दल किंवा त्या गडांविषयी लढाई वृत्तीची माहिती, मराठा साम्राज्याचा इतिहास कळायला पाहिजे लोकांपर्यंत, म्हणून आम्ही हा killa बांधायचा पराक्रम किंवा एक चाल चालू केलेला 2008ला. तर आज हा 18 वर्ष आमचा. तर ह्या वर्षी आम्ही सुवर्णदुर्ग हा killa बांधायचा प्रयत्न केलाय छोटासा. तर या किल्ल्यावर पहिली तर छोटीशी सांगतो मी, आम्ही कोणताही killa बांधायचा असेल तर पहिले प्रत्यक्ष त्या गडावर भेट देतो. त्या गडावर भेट देऊन आम्हाला जेवढं जमतं तिकडचा कचरा वगैरे उचलून तिकडची माहिती गोळा करतो. काय सदर, राजवाडे, चौतरे, कोठारे, खान जे काय असेल त्याची माहिती घेतो. नंतर त्या गडाची मॅपिंग करून ऍक्च्युअल गुगल मॅपने वगैरे माहिती काढून आम्ही गड बांधायला दसऱ्याला भूमिपूजन करून चालू करतो. तर सुवर्णदुर्ग ह्या वर्षी जो बांधलाय हा जलदुर्ग आहे. चारी बाजूने याला पाणी आहे. हा कोकणातला दापोली गावाजवळ एक बेटजवळ स्थित आहे. तर ह्या गडा 1600 मध्ये निजामशहाचा जेव्हा अंत आला, हा ऐतिहासिक मी तुम्हाला माहिती सांगतो. 1600 मध्ये निजामशाहीचा जेव्हा अंत आला तर हा गड killa आदिलशहाकडे गेला. 1660 मध्ये शिवाजी महाराजांनी हा killa जिंकला व बांधकामासाठी महाराजांनी याच्यासाठी 10,000 हुंड रोख रक्कम दिली होती. तर हेच ह्याच्यावरनं कळतं की आपला हा सुवर्णदुर्ग किती इम्पॉर्टंट होता. जसं नाव सांगतो सुवर्णदुर्ग, सुवर्ण killa, शाब्दिक अर्थ सुवर्ण killa होतो. सुवर्ण दुर्ग नाव का दिला? कारण हा मराठी साम्राज्याचा अभिमान असेल असं त्यांना तेव्हाच माहित होतं. कारण आपल्याकडे सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, हा सुवर्णदुर्ग, जर हा पूर्ण तीन किल्ले, तीन चार किल्ले पाण्यात अरबी समुद्रात भेटले तर आपण पाण्यात अरबी समुद्रात हक्क गाजवू शकतो आणि दुश्मनांना हल्ल्याला तोंड देऊ शकतो. नंतर अजून एक महत्वाचा जो या किल्ल्याचा एक खूप मोठा समृद्ध इतिहास आहे तो आहे कान्होजी आंग्रेंमुळे. कान्होजी आंग्रेंचा जे पराक्रमी होते ते त्यांचा जन्म इकडे या किल्ल्यावर झाला. नंतर ते याच किल्ल्यावर सर्व कार्यक्रम पूर्ण संपवून त्यांना जी सरकेल पदवी मिळाली, जे मराठी नौदला, मराठा साम्राज्याच्या नौदलाचे पद भेटला, जो सरकेल पद त्यांना या किल्ल्यावरच भेटला. सर्वात महत्वाचं तर या किल्ल्यावरच महाराजांनी जहाज बांधीचा सुविधा पण तयार केले. आपले जे काही समुद्रात जहाज बांधायचं काम होतं ते या किल्ल्यापासूनच बनून तयार होऊन जायचे प्रत्येक किल्ल्यामध्ये. तर अशी ही छोटीशी माहिती होती किल्ल्याबद्दल. या किल्ल्याला अजून एक 1660 मध्ये आपण जिंकला. 1698 मध्ये सरकेल पदवी आंग्रेंना मिळाली. आंग्रे आणि पेशवे यांनी मिळून या किल्ल्यावर 50 ते 60 वर्ष याचा पूर्ण नियंत्रण ठेवला मजबूत, जेणेकरून हा killa कोणत्याच मुघलांकडे किंवा पोर्तुगीजकडे किंवा इतर कोणत्याच निजामशाह, आदिलशाह यांच्याकडे गेला नाही, तो आपल्याकडेच राहिला. पण ब्रिटिशने 1700 काळात ब्रिटिशने पेशव्यांना मिळून आंग्रेंशी युद्ध करून हा killa पेशव्यांना दिला. नंतर 1800 मध्ये पेशव्यांना पण घेऊन ब्रिटिशने पूर्ण ताबा सुवर्णदुर्ग त्यांच्याकडे घेतला. वास्तविक आता ऍक्च्युअल मध्ये जर किल्ले तुम्ही बघायला गेल तर सुवर्णदुर्गमध्ये असं काहीच शिल्लक राहिलं नाही. ना मंदिर आहे, ना सदर आहे, ना राजवाडा आहे, ना कुठे जास्त उल्लेख आहे. महादरवाजा जो आहे त्याच्या समोर आत घुसल्यावरच हनुमानाचा एक शिलालेख आहे आणि कोरीव काम केलं आहे. त्यानंतर पूर्ण या गडाला 24 बुरुज आहेत, जे एक माळ्यांचा साखळा तयार होतो या गडावर, जसं ऍक्च्युअल killa आहे तसाच. यामध्ये आम्ही थोडा दाखवलाय आज, कारण मराठ्यांचा इतिहास आहे, हिंदूंचा इतिहास आहे, तर काय ना काय असेलच. फक्त आता ऍक्च्युअल मध्ये नाही तर आपल्याला माहिती पण भेटली नाही, म्हणून आता किल्ल्यावर तुम्ही भेट दिलं तरी तुम्हाला दिसणार की काहीच राहिलं नाही. फक्त तटबंदी बुरुज एकदम शाबूत आहेत, जसे तर तसं आहे. या किल्ल्याच्या समोर, महाद्वाराच्या समोर हा का एवढा सुरक्षित राहिला आणि हा का एवढा खूप वास्तविक महत्वाचा होता महाराजांसाठी, कारण ह्या किल्ल्याच्या समोर तीन गड आहेत. गोवागड, कनकदुर्ग आणि हनुमानगड हे तिन्ही गड एवढे जवळ आहेत, त्याच्यामुळे हा killa एकदम खूप महत्वाचा होता आणि कोणी जिंकू शकला नव्हता ह्याला. तर ही अशी छोटीशी माहिती होती गडाबद्दल. बाकी तर तुम्ही killa भेट देऊ शकता आमच्या इकडे अरुण निवास मित्रमंडळ डोंबिवली पश्चिम स्टेशन पासून साधारण 10-15 मिनिटं लागतात. तर नक्कीच आवर्जून आमच्या इकडे भेट द्यायला. तर हा killa बघण्याचा वेळ रोज संध्याकाळी 7 नंतर या तुलसी पूजनपर्यंत असतं. पण या रविवारपर्यंत पूर्ण प्रोजेक्टरमध्ये माहिती वगैरे देऊन कोण ना कोण इकडे रेग्युलर असणारच. नंतर तुलसीपूजन killa तर आम्ही ठेवतो तुलसीपूजनपर्यंत, पण तो तसा तेज राहत नाही, कारण पेंट वगैरे मारलेला असतो आणि बाकी रोज राखीव करायला सोमवारपासून कामावर जाते. सर जास्तीत जास्त आमचा हेच प्रयत्न की या रविवारपर्यंत बघायला नक्कीच या, नाही तर तुलसीपूजनपर्यंत तर येऊच शकता. आम्ही हा killa दसऱ्याला भूमिपूजन करतो, महाराजांना मान सन्मान देऊन नंतर दसऱ्याला माती वगैरे आणून आम्ही killa सुरुवात करतो रोज रात्री. तर हा तटबंदी आणि बुरुज जे आहे त्या आतमध्ये पूर्ण माती आहे, चिकन माती जी खाडीवर भेटते, जे चूल बनवायला वापरायचे अगोदर, त्या मातीने आम्ही पूर्ण तटबंदी बुरुज बनवतो. यामध्ये आम्ही थोडा फोल्डिंग बोर्ड पण वापरलाय, कारण फिनिशिंग येण्यासाठी. नंतर तटबंदी बुरुज त्याने बनवलाय, ऑइल पेंट यूज केलाय, पेंट मारून पेंटिंग केलंय. आतला पूर्ण लाकूड आणि कार्डबोर्डचं महल आणि सदर वगैरे दाखवले. आणि बाकी दगड आहेत पूर्ण, आणि जे माती पण आहे ती पण चिकन मातीच आहे. सो मोस्टली लाल माती, जे आतलं लाल सर आहे ती लाल माती आहे, सुकी लाल माती, चिकन माती जे फिनिश येण्यासाठी तटबंदी बुरुजसाठी, कार्डबोर्ड आहे, प्लाय आहे आणि बाकी तर मावळे आणि बुरुज, बाकी हेच एवढं लागतं. आणि पाणी थांबवण्यासाठी आम्ही सिमेंटिंग केलंय.
ओके. आणि ह्यामध्ये दादा सर्व आपले मित्रमंडळी असतील, लहान मुलं वगैरे सर्वांनी?
हा बरोबर. यात खरं तर असं बघितलं तर लहान मुले परीक्षा संपल्यावर येतात. बाकी तर नॉर्मली आम्ही 20 ते 30, 20 ते 30चा एज आहे आमचा ग्रुप, 20 ते 35चा. हार्डली 10 to 12, 10 ते 12 लोक असतात जे कायम रात्री कामावर येऊन आम्ही काम चालू करतो. आमचे मार्गदर्शक श्री बाबूदादा पाटील आहेत, ते त्यांच्यामुळेच आम्ही killa बांधायला चालू केलं 2008 पासून, आणि ते पण आता आहेतच आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही killa बांधतो. त्यांनीच आम्हाला हे दाखवलं की, आणि ह्याच्यामुळेच आमचं अरुण निवासचं एवढं नाव झालंय. तर बाकी छोटी पोरं सर्वच असतात, जे जसं परीक्षा संपली ते खूप मोठा ग्रुप होतो, मग 25 एक 30 लोकांचा होतो. बाकी डेकोरेशन काम करणे, इतर काम करणे, फुलं झाडं पेंटिंग जे छोटी पोरं करू शकतात ते हातभार लावतात, दगडाला पेंट मारणं वगैरे सर्व. बरेच गँग आहे, तर ऑलमोस्ट 25 जणांचा ग्रुप आहे आमचा.
आणि दादा, आजपर्यंत आपण कोणते कोणते किल्ले साकारलेत?
बरेच किल्ले आहेत. मी काही नावं घेतो, जसं सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, मुरुड जंजिरा, पद्मदुर्ग, खांदेरी उंदेरी. नंतर गडामध्ये गेलं तर रायगड, राजगड, पुरंदर, विशालगड, तोरणा, सिंहगड, मुरुड जंजिरा, असे आता तर ऑलमोस्ट 16 किल्ले बांधलेत आम्ही आतापर्यंत. दौलताबाद झाला, पुरंदर झाला, सो पावनखिंड,
ओके, तर धन्यवाद दादा, तू खूप उत्तम अशी माहिती दिली आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही मी आलेलो आहे अरुण निवास मित्र मंडळाला भेट देण्यासाठी.
धन्यवाद.
18वं वर्ष आहे. तुम्ही तुमच्या मुलांसोबत ही इतिहासाची माहिती जाणून घेण्यासाठी, killa बघण्यासाठी आवर्जून या आणि या मंडळाला भेट द्या. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पण बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.